आगामी काळात गणेश विसर्जन आणि ईद मिलादुन्नबी हे सण मागे पुढे येत आहे. यामुळे मोठा पेच निर्माण झाला होता. मात्र मुस्लिम समाजातील उलेमा इकराम मौलानांनी हा बसून निर्णय घेतलाय. आपला होणारा सण हा 3 दिवस पुढे ढकलत सामाजिक सलोखा जपलाय. राज्यातील सर्वच मुस्लिम समाजाने हा निर्णय घेतलाय. याबाबतीत कोणीही सोशल मीडियावर प्रसारित होणाऱ्या अफवांवर विश्वास न ठेवता शहानिशा करूनच फॉरवर्ड कराव्या, असे आवाहन सादिक पठाण यांनी केलंय.
येणाऱ्या काळात गणपती विसर्जन आणि ईद मिलादुन्नबी या ईद गणपती हे 17 तारखेला आहे, त्यामुळं आमचा सण हा 16 तारखेला होता. पण सर्व महाराष्ट्राच्या मुस्लिम समाजाने एकत्र बसून उलमा एकराम आणि सामाजिक संस्था अशी सर्वांची मिटिंग झाली आणि आमचा जो सण आहे ते कुठं 19 तारीख, कुठं 20 तारीख हा ढकलण्यात आला. यामुळं महाराष्ट्रात असं संकेत गेलं लोकांना का हिंदू मुस्लिम हे एकत्र राहून सर्व समाजाला धरून चालतात आणि त्यामुळं येणाऱ्या काळात पण अशी कोणतीही घटना कुठं घडू नये म्हणून हे निर्णय मुस्लिम समाजाने घेतली. आणि सर्वांना नम्रची विनंती आहे का कोणत्याही अफवावर जाऊ नये. पहिले लोकांना काय कसं करायचं, काय करायचं हे पहिले त्यांनी समविचारी लोकांना आणि लोकांशी मनपूर्वक, म्हणजे कुठं काय घटना झाली तर ते व्हॉट्सअप, फेसबुकवर, व्हॉट्सअपवर टाकून देतात. तर ते पहिले निश्चित काय आहे, ते प्रकार खरं झालं का नाही झालं हे सर्वांनी शांततेत विचारपूर्वक शांततेत सर्व करावे आणि जेणेकरून गणपती आणि ईद मिलादुन्नबी कोणतीही घटना घडू नये याची काळजी घ्यावी, हीच आम्ही सर्व समाजाला विनंती करतो.
या निमित्ताने आज मनमाड पोलीस ठाण्यात बैठक आयोजित करण्यात आली होती. पोलीस निरीक्षक विजय करपे, मुख्याधिकारी शेषराव चौधरी, महावितरण अधिकारी संदीप तळेल यांच्या उपस्थितीत बैठक घेण्यात आली. यावेळी गणेश विसर्जन जुलूस शांततेत पार पाडावा असे आवाहन प्रशासनाच्या वतीने करण्यात आलंय. Jan Jagar Marathi साठी अमीन शेख, मनमाड.